बघा Shubham kharjule blog channel म्हणजे असेल आपल्या सबस्क्राईब करा व्हिडिओ आता तसे मित्रांनो बघू शकते. त्यानंतर आपण आले रानामध्ये, त्यानंतर आपल्याला आता आपले तार बांबू काढून घ्यायचे आहे. त्यानंतर टोमॅटो आपले होते, त्यानंतर आता तेवढे टोमॅटो आपण उपटून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला आता सगळं तार बांबू काढून घ्यायची. मस्त निघलं नाही आता, एवढंच राहील लाकूड आपला. आता एवढं बांधून ठेवलेलं आपण इथे बघ. तर बघू शकतो एवढं गवत काढलेलं आपण विहिरीत. बघू शकतो. त्यानंतर आपले टोमॅटो उपटून झाले. त्यानंतर आपल्याला एवढे बांबू आता काढायचे. त्यानंतर आता एक तर एवढे दोन सारे आले, तेवढे आपण आता काढून घेतलेले आहे. बघू शकतो. त्यानंतर आपले सगळे बांबू काढून झाले. त्यानंतर आपल्याला उद्या आता आल्यानंतर आपल्याला काय फक्त दोरी घेऊन आपल्याला सगळे बांबू बांधून इकडं आपल्याला समोर दिसतं तुम्हाला ते गिन्नी होते, आपल्याला थप्पी मारायची बांबू. त्यानंतर आपल्याला एवढे ताणं काढून घ्यायचे. नंतर बघू शकते आता आपण कडू तोडलेलं आहे. त्यानंतर आपण आता घेऊन चाललेलं आहे रस्त्यावरती.